Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. गेल्या चार वर्षांपासून स्वराज प्रतिष्ठान मित्रमंडळाच्या वतीनं काठे गल्ली इथं द्वारकेचा सम्राट या गणरायाची स्थापना होत असून यंदा देखील पाचव्या वर्षी स्वराज्य प्रतिष्ठान मित्रमंडळाच्या वतीनं द्वारकेचा सम्राट गणरायाचं भव्य आगमन करण्यात आलं. बुधवार दिनांक चार सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजता काठे गल्ली सिग्नल, बनकर चौक, त्रिकोणी गार्डन, गणेशनगर, रवींद्रनाथ शाळा, सिद्ध गौतम सोसायटी इत्यादी मार्गावरून द्वारकेच्या सम्राट गणरायाचं भव्य ढोल ताशांच्या आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत, डीजेच्या वाद्यात भव्य आगमन सोहळा संपन्न झाला. यावेळी नाशिक मध्यच्या आमदार देवयानीताई फरांदे तसंच माजी आमदार वसंत गीते, अजय बोरस्ते, शिवसेना जिल्हाप्रमुख तसंच शिवसेनेचे पदाधिकारी तथा माजी नगरसेवक सचिन मराठे यांच्यासह परिसरातील नागरिक, युवक द्वारकेचा सम्राट गणरायाचं भव्य आगमन सोहळा पाहण्यासाठी उपस्थित होते. सहस्रनादांच्या ढोल ताशांच्या गजरात आणि संदीप लाईट लेझर शोच्या भव्य अशा सजावटीत आगमन सोहळा पार पडला. हा सोहळा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मंडळाचे सौरभ मराठे, चेतन ससाने, कौशल वाघ, अक्षय काठे, ऋतिक चव्हाण, अक्षय डिंगरे, सूरज झोपे, तेजस खैरे, साहिल इंगळे, शुभम जोशी, हर्षद भोसले, नवनाथ मस्के, वेदांत गीते, आदित्य भंडारी, सोहम जंगम इत्यादी मंडळाच्या कार्यकर्त्यांचं महत्त्वाचं सहकार्य लाभलं.